नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. त्रिवार तलाकच्या पद्धतीवर आचारसंहिता जारी करण्याचा All India Muslim Personal Law बोर्डाचा निर्णय. पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरातमध्ये विविध विकास कामांचं करणार उद्घाटन. जनधन, वनधन आणि जलधन या त्रिसूत्रीच्या आधारे समृद्ध भारताची निर्मिती सुरू, पंतप्रधान. सौरऊर्जेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा बारा तास अखंड वीज देण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आणि उत्तर भारतात उष्णतेची लाट कायम, येत्या तीन दिवसात विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही पारा चढाच राहणार. आणि आता सविस्तर वृत्त. शरीयत अर्थात इस्लामी कायद्याचं काटेकोर पालन न करता पत्नीला तलाक देणाऱ्यांवर सामाजिक बहिष्कार घातला जाईल असं All India Muslim Personal Law बोर्डानं जाहीर केलंय. पर्सनल लॉ बोर्डाचे सरचिटणीस मौलाना वली रहमानी यांनी लखनौ इथं वार्ताहरांशी बोलताना मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डानं घेतलेल्या निर्णयांची माहिती दिली. त्रिवार तलाकच्या पद्धतीवर आचारसंहिता जारी करण्यात आली असून त्यामुळे शरीयतच्या याबाबतच्या वास्तविक निर्देशांबद्दलचं सत्य समोर येईल असं ते म्हणाले. मुस्लिम पर्सनल लॉची अंमलबजावणी करण्याचे अधिकार आम्हाला घटनेनंच बहाल केले असून शरीयतच्या आदेशानुसार तलाक दिला नसेल तर संबंधितांवर सामाजिक बहिष्कार घातला जाईल असं ते म्हणाले. शुक्रवारच्या नमाजच्या वेळी तलाक संबंधीची आचारसंहिता मशिदीमध्ये वाचून दाखवावी असे आदेश मौलाना आणि इमाम यांना देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. अयोध्येतल्या वादग्रस्त बाबरी मशीद प्रकरणी आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा स्वीकार करू, मात्र या संदर्भात न्यायालयाच्या निर्णयाच्या कक्षेबाहेरची तडजोड लॉ बोर्डाला मान्य नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान त्रिवार तलाकच्या पद्धतीमुळे मुस्लिम महिलांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय, त्यांचं निराकरण करण्यासाठी आम्ही जिल्हा पातळीवर प्रयत्न करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. मुस्लिम महिलांवर अन्याय होता कामा नये यासाठी या कुप्रथांविरुद्ध सर्व समाजानंच एकजुटीनं लढा देण्याची आवश्यकता आहे असं ते म्हणाले. विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी काल गुजरातमध्ये दोन दिवसीय दौऱ्यावर पोहोचले. गुजरातचे राज्यपाल ओ पी कोहली, मुख्यमंत्री विजय रुपानी, उपमुख्यमंत्री नितीन पटेल आदी मान्यवरांनी त्यांचं सुरत विमानतळावर स्वागत केलं. सुमारे पन्नास दिव्यांग व्यक्तींनीही पंतप्रधानांचं उत्साहानं स्वागत केलं. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका रोड शोमध्ये भाग घेतला. तापी नदीच्या पात्रात दोन हजार दिवे सोडून जनतेनं पंतप्रधानांचं शानदार स्वागत केलं.
या गुजरात दौऱ्यादरम्यान आज पंतप्रधान कटारगाममध्ये मल्टीस्पेशालिटी रुग्णालयाचं तर इच्छापूर इथं एका हिरे प्रक्रिया उद्योगाचं उद्घाटन करतील. सुरतजवळ बाजीपुरामध्ये गाईगुरांसाठीच्या खाद्य प्रकल्पाचं उद्घाटन करण्याबरोबरच विविध सिंचन योजना आणि पिण्याच्या पाण्याच्या प्रकल्पाची कोनशिलाही पंतप्रधानांच्या हस्ते बसवण्यात येणार आहे. भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत ओदिशात भुवनेश्वर इथं समारोप झाला. या दोन दिवसीय बैठकीत झालेल्या घडामोडींचा आढावा भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी घेतला. या परिषदेत पंतप्रधानांनी भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. अंत्योदय हाच भाजपचा प्रेरणास्रोत असून सत्ता परिवर्तन हे पक्षाचं अंतिम उद्दिष्ट नाही, असा गुरुमंत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिला. सत्ता हे साध्य नसून साधन आहे. राष्ट्रनिर्मिती तसंच गरीबातल्या गरीब व्यक्तीचा विकास हाच भाजपचा केंद्रबिंदू आहे. जनधन, वनधन आणि जलधन ही विकासाची त्रिसूत्री असून उच्च नीच, जाती धर्म या भेदभावांपासून मुक्त असलेल्या समृद्ध भारताची निर्मिती हे भाजपाचं लक्ष्य असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. प्रधानमंत्री सिंचन योजनेअंतर्गत गाव आणि शेतकऱ्यांचा विकास करून दोन हजार बावीस पर्यंत शक्तिशाली भारत घडवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या कार्यकारिणीत दोन ठराव संमत करण्यात आले. यात मागासवर्गीय आयोगाला घटनात्मक दर्जा देण्याबाबत आभार व्यक्त करणारा ठराव आणि या संदर्भातलं विधेयक संमत करण्याबाबत काँग्रेस आणि इतर पक्षांकडून होत असलेल्या राजकारणाचा निषेध करणाऱ्या ठरावाचा समावेश आहे. केंद्र सरकारच्या योजना आणि धोरणं समाजातल्या सर्व स्तरांपर्यंत पोहोचवण्याबाबत तसंच पक्षाच्या मिशन दोन हजार एकोणीसला अंतिम स्वरूप देण्याबाबत या बैठकीत चर्चा झाली. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी वार्ताहर परिषदेत याबाबत माहिती दिली. भारत आणि नेपाळ दरम्यान द्विपक्षीय संबंध वृद्धिंगत करण्याच्या उद्देशानं नेपाळच्या राष्ट्राध्यक्ष विद्यादेवी भंडारी पाच दिवसीय दौऱ्यासाठी आज भारतात येत आहेत. या दौऱ्यात त्या राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन शिष्टमंडळस्तरीय चर्चा करणार आहेत. उभय देशांमध्ये विमानसेवा, रेल्वेसेवा आणि ऊर्जा क्षेत्रात सहकार्य वृद्धिंगत करण्यासाठी या भेटीदरम्यान चर्चा होण्याची शक्यता असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं स्पष्ट केलंय. राष्ट्राध्यक्षपद स्वीकारल्यानंतर भंडारी यांची ही पहिलीच भारत भेट असून उभय देशांमधली ऐतिहासिक, सांस्कृतिक संबंध आणि विविध क्षेत्रातली भागीदारी आणखी बळकट करण्यासाठी ही भेट महत्त्वाची आहे. विद्यार्थ्यांच्या पदवी प्रमाणपत्रावर वडिलांचं नाव अनिवार्य असणारा नियम बदलावा, असं केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री मनेका गांधी यांनी केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांना सुचवलं आहे. पतीपासून विभक्त झालेल्या अनेक महिलांनी आपल्याशी संपर्क साधून मुलांना त्यांच्या वडिलांच्या नावाशिवाय पदवी प्रमाणपत्र मिळवण्यात येणाऱ्या अडचणींबाबत गाऱ्हाणं घातल्याचं मनेका गांधी यांनी जावडेकरांना लिहिलेल्या पत्रात स्पष्ट केलंय. पती पत्नी विभक्त होणं ही सत्यता असून नियमात त्याचं प्रतिबिंब उमटलं पाहिजे, असंही मनेका गांधी यांनी म्हटलं आहे.
कृषी आणि ग्रामविकासावर लक्ष केंद्रित करणं ही काळाची गरज आहे, त्यामुळे राज्य सरकारचं संपूर्ण लक्ष या दोन्ही क्षेत्रांच्या विकासावरच असेल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. शेतकऱ्यांशी थेट संवाद साधणाऱ्या मी मुख्यमंत्री बोलतोय या कार्यक्रमाचा दुसरा भाग काल सह्याद्री वाहिनीवरून प्रसारित झाला, त्यावेळी ते बोलत होते.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मी आपल्याला हे कमिट करतो, या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करतो, आपल्याला या ठिकाणी वचन देतो की निश्चितपणे महाराष्ट्र सरकारचा सगळा फोकस हा शेती आणि ग्रामविकास याच्याकडेच असेल. त्याकरता सातत्याने आम्ही आपल्याशी संवाद साधू, आपल्या माध्यमातून ज्या सूचना येतील त्या सूचनांवर कारवाई करू आणि त्या माध्यमातून निश्चितपणे आपण एक शाश्वत अशा प्रकारची शेती या महाराष्ट्रामध्ये तयार करू हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि आपण सगळे लोक यामध्ये साथ द्या. आमचं काही चुकलं तर आम्हाला जरूर सांगा, आम्ही चूक सुधारू आणि उत्तम प्रकारे काम करण्याचा प्रयत्न करू.
या कार्यक्रमात त्यांनी सूक्ष्म सिंचन, ऊर्जा, कृषी मालावर आधारित प्रक्रिया उद्योग आणि नैसर्गिक आपत्तीत करण्यात येणाऱ्या उपाययोजनांसंदर्भात शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं दिली. सौरऊर्जेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा बारा तास अखंड वीज देण्यासाठी राज्यात सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचं काम सुरू आहे असं सांगत सौर ऊर्जा क्षेत्रातली गुंतवणूक दीर्घकाळासाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
शेतीचं जे फीडर आहे हे संपूर्ण फीडरच जर आपण सोलरवर टाकलं तर इंडिव्हिज्युअल शेतकऱ्याला सोलर पंप घेण्याची आवश्यकता पडणार नाही. सोलर वीज निर्मितीतनं त्या फीडरमधनं सोलारची वीज ही त्याच्या पंपापर्यंत, आतापर्यंत जी आपली साधी वीज जी पोचत होती कोळशाची, त्याच्याऐवजी सोलरची वीज त्याच्यापर्यंत पोहोचेल. आणि हे मॉडेल आपण तयार केल्यानंतर आता त्याचे जवळजवळ चार पाच ठिकाणी पायलट प्रोजेक्ट आपण सुरू करतो आहोत. काही टेंडर झाले आहेत, काही कन्स्ट्रक्शन स्टेजला आहेत आणि फार चांगला त्याला रिस्पॉन्स आहे. तर या निर्णयाच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना दिवसा बारा तास शाश्वत वीज देऊ शकू आणि ती देखील सोलार वीज आम्ही देऊ शकू.
शेतीची उत्पादकता वाढवण्यासाठी सूक्ष्म सिंचनावर भर देणं आवश्यक असून येत्या तीन वर्षात ऊसाची शेती सूक्ष्म सिंचनाखाली आणणार असल्याचं त्यांनी सांगितलं. वर्षानुवर्ष अपूर्ण असलेले सिंचन प्रकल्प मार्गी लावण्यासाठी राज्य सरकारनं आवश्यक पावलं उचलली असून केंद्राकडून सव्वीस हजार कोटी रुपये मिळणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. हळद प्रक्रिया उद्योग निर्माण करण्यासाठी पन्नास लाख रुपयांपर्यंतची योजना असल्याची माहिती त्यांनी दिली. अटळपणे होणाऱ्या शहरीकरणाला एक शाप म्हणून स्वीकारण्याऐवजी केंद्र सरकारनं सुरू केलेल्या स्मार्ट सिटी योजनेसह इतर शहर विकास योजनांमुळे शहरांचा दर्जा सुधारायला मदत होत आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. ते काल चंद्रपूरमध्ये महानगरपालिका निवडणूक प्रचारसभेत बोलत होते. चंद्रपूरला वायफाय शहराचा दर्जा देऊन नवनवीन प्रयोग करण्यासाठी तरुणांना प्रोत्साहन देण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं.
येत्या एकोणीस एप्रिलला होत असलेल्या चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीत सर्व सहासष्ट जागांवर भाजपचे उमेदवार उभे असून त्यांच्या प्रचारासाठी पक्षाचे बडे नेते रिंगणात उतरलेत. काल झालेल्या जाहीर सभेत अर्थ, नियोजन आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर अशा मान्यवरांनी भाग घेतला. केंद्र आणि राज्याप्रमाणे स्थानिक पातळीवरही भाजपचं सरकार स्थापन झालं तर चंद्रपूरचा उत्तम विकास साधता येईल असा विश्वास मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. लातूर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांची काल लातूरात जाहीर सभा झाली. समाज कल्याण मंत्री राजकुमार बडोलेही यावेळी उपस्थित होते. केंद्र सरकार दलित आणि मुस्लिमांच्या विरोधात नसल्याचं आठवले यांनी स्पष्ट केलं. जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपनं ज्याप्रमाणे परिवर्तन करून दाखवलं तसंच परिवर्तन महापालिका निवडणुकीतही होईल असा दावा त्यांनी केला. या निवडणुकीत भाजपला विजयी करण्याचं आवाहन बडोले यांनी केलं. तत्पूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेत आठवले यांनी उत्तर प्रदेशात खासगी वैद्यकीय महाविद्यालय प्रवेशाचं आरक्षण रद्द झाल्याविषयी उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं सांगितलं. आंबेडकरांच्या राष्ट्रवादाच्या संकल्पनेचा पंतप्रधान नरेंद्र मोदी नेहमीच आदर करतात असंही ते म्हणाले. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विरोधी पक्षांनी काढलेली संघर्ष यात्रा नंदुरबारमध्ये पोहोचली आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली असून आतापर्यंत शेतकरी आत्महत्या करत होते, आता त्यांची अपत्यही त्याच वाटेवर जात आहेत. हे केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारचं अपयश आहे अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनी यावेळी आयोजित शेतकरी मेळाव्यात केली. शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य हमीभाव मिळाला पाहिजे, त्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळाली पाहिजे, त्याशिवाय हा संघर्ष थांबणार नाही असंही पाटील यावेळी म्हणाले. शिक्षणप्रेमी प्राचार्य स दी महाजन यांच्या अमृत महोत्सवानिमित्त नांदेडमध्ये सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी न्यायमूर्ती आणि विचारवंत नरेंद्र चपळगावकर, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यावेळी उपस्थित होते. नांदेडमधल्या प्रतिभा निकेतन शिक्षण संस्थेच्या उभारणीत मोलाचा वाटा असलेल्या महाजन यांचा सर्वच क्षेत्रात असलेला गाढा अभ्यास आणि व्यासंग थक्क करणारा आहे असे गौरवोद्गार चव्हाण यांनी काढले. तर न्यायमूर्ती चपळगावकर यांनी महाजन यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करत समाजातल्या सद्यस्थितीवर प्रकाश टाकला. ज्ञानामुळे जीवन सुसंस्कृत होतं, त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे असंही ते म्हणाले. चपळगावकर यांच्या हस्ते महाजन यांचा गौरव करण्यात आला. तसंच सार्थक पंचाहत्तर या गौरव ग्रंथाचं प्रकाशनही करण्यात आलं. उस्मानाबादमध्ये येत्या एकवीस ते तेवीस एप्रिल दरम्यान सत्त्याण्णववं अखिल भारतीय नाट्य संमेलन होणार आहे. या संमेलनाची वातावरण निर्मिती व्हावी तसंच जिल्ह्यातल्या कलाकारांना रंगमंच उपलब्ध व्हावा यासाठी उस्मानाबादमधल्या तुळजाभवानी स्टेडियमच्या शाहीर अमर शेख नाट्यनगरीत काल आमदार मधुकर चव्हाण यांच्या हस्ते नाट्य महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. खासदार रवींद्र गायकवाड, स्वागताध्यक्ष आमदार सुजित सिंग ठाकूर तसंच नाट्य परिषदेचे कार्यवाह दीपक करंजीकर यावेळी उपस्थित होते. उस्मानाबाद जिल्ह्यात पहिल्यांदाच नाट्यसंमेलन होत असून रसिकांसाठी ही मोठी पर्वणी ठरणार आहे असं स्वागताध्यक्ष सुजित सिंह ठाकूर यांनी सांगितलं.
दोन भारतीय खेळाडूंमध्ये झालेली अटीतटीची अंतिम लढत जिंकत बी साई प्रणीतनं आज सिंगापूर सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं. सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेतलं साई प्रणीतचं हे पहिलंच विजेतेपद आहे. अंतिम सामन्यात बी साई प्रणीतनं भारताच्याच के श्रीकांतचा सतरा एकवीस, एकवीस सतरा आणि एकवीस बारा अशा सरळ सेटमध्ये पराभव केला. हवामान. उत्तर आणि पश्चिम भारतात उष्णतेची लाट कायम असून राजस्थानात काल पारा सेहेचाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेला, तर पंजाबमध्ये चव्वेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचला. बंगालच्या उपसागरात मात्र कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं अंदमान बेटावर पुढच्या चोवीस तासात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या भागातल्या तसंच तामिळनाडू किनारपट्टीवरच्या मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. गुजरात, राजस्थान, पंजाब आणि हरियाणा या भागात येते तीन ते चार दिवस उष्णतेची लाट येणार असल्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. महाराष्ट्रात अकोल्यामध्ये काल चव्वेचाळीस पूर्णांक सहा दशांश अंश सेल्सिअस इतकी पातळी नोंदली गेली. विदर्भ, मध्य महाराष्ट्र तसंच मराठवाड्यात उष्णतेच्या लाटेचा परिणाम जाणवणार आहे. राज्यात इतरत्र हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. त्रिवार तलाकच्या पद्धतीवर आचारसंहिता जारी करण्याचा All India Muslim Personal Law बोर्डाचा निर्णय. पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरातमध्ये विविध विकास कामांचं करणार उद्घाटन. जनधन, वनधन आणि जलधन या त्रिसूत्रीच्या आधारे समृद्ध भारताची निर्मिती सुरू, पंतप्रधान. सौरऊर्जेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा बारा तास अखंड वीज देण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आणि उत्तर भारतात उष्णतेची लाट कायम, येत्या तीन दिवसात विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही पारा चढताच राहणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.